मित्रांनो, गरुड पुराणात असे काही विचार सांगितले आहे जे प्रत्यक्ष कोणत्याही स्त्री पुरुषावरील टीका नसून घरातील वर्तनापासून सावध राहण्याचा संदेश आहे. आज आपण अशाच काही गुणांबद्दल जाणून घेणार आहोत जे घरातील शांती आणि समृद्धी कमी करतात. जसं सतत रागवणे आणि कर्कश भाषेत बोलणे. Garuda Puran सांगते की घरात जर कटू शब्द, राग, ओरड अशा काही गोष्टी वाढल्या तर दैवत्व दूर जाते आणि वातावरणात नकारात्मकता येते. म्हणून सौम्य शब्द, शांत स्वभाव हे घरात सुखशांती टिकवतात. आळशीपणा आणि घराकडे दुर्लक्ष करणे. घर अस्तव्यस्त, घाणेरडे आणि अव्यवस्थित असेल तर घरातून सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि लक्ष्मीचा वास राहत नाही. स्वच्छता आणि शिस्त हीच समृद्धीची पहिली पायरी आहे. खोटे बोलणे, वाद वाढवणे, चुगल्या करणे, भांडण, मत्सर, गैरसमज हे घरातील सौख्य हळूहळू संपवतात. पण तिथेच सत्य, प्रेम आणि संवाद हे नाती मजबूत करतात. वडीलधाऱ्यांचा अनादर करणे. ज्या घरात वडीलधाऱ्यांचा आदर नसतो तिथे आशीर्वाद मिळत नाहीत आणि संपत्ती टिकून राहत नाही. आदर, संस्कार आणि कृतज्ञता हेच घराचं खरं धन आहे. अनावश्यक फुकट खर्च करणे, ओधडपट्टी, अनियंत्रित खर्च हे घरात दारिद्र्य आणतात. तसेच योजना, संयम आणि आर्थिक शिस्त जीवन समृद्धीकडे घेऊन जातं.